नमस्कार, आमच्या न्यूज चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी. उद्धव ठाकरे यांच्यापुढे मोठे धर्मसंकट. पक्ष वाचवायचा की आमदार? ठाकरेंच्या आणखी एका आमदाराच्या घरावर एसीबीची धाड. तर काय आहे मोठी व सविस्तर बातमी हे पाहण्याअगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांची अंमलबजावणी संचालनालयात अर्थात ईडीने काही दिवसांपूर्वी चौकशी केली. यानंतर आता ठाकरे गटाचा दुसरा आमदार रडारवर आला आहे. शिवसेना उपनेते आणि आमदार डॉक्टर राजन साळवी यांच्या रत्नागिरीतील घरी आज लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या अधिकाऱ्यांनी अर्थात एसीबीनी धाड टाकत त्यांची चौकशी सुरू केली आहे. रत्नागिरीतील राजन साळवी यांच्या जुन्या घरी सध्या राहत असलेल्या घरी हॉटेलमध्ये एसीबीचे अधिकारी सकाळी 10 वाजता दाखल झाले आहे. 18 ते 20 एसीबीचे अधिकारी मुख्यमंत्री कार्यालयाकडून आदेश मिळाल्यानंतर दाखल झाले आणि त्यानंतर त्यांनी ही चौकशी सुरू केली. आम्ही शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासोबत असल्यामुळे आमची चौकशी सुरू झाली आहे. आम्ही कसे आहोत हे जनतेला माहीत आहे, असे राजन साळवी म्हणाले. ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांच्या चौकशीनंतर आता ठाकरे गटाचा दुसरे आमदार ईडी आणि एसीबी रडारवर आले आहे. 18 ते 20 एसीबीचे अधिकारी मुख्यमंत्री कार्यालयाकडून आदेश मिळाल्यानंतर आमदार डॉक्टर राजन साळवी यांच्या घरी दाखल झाले आणि त्यानंतर त्यांनी ही चौकशी सुरू केली. तर आतापर्यंत फक्त आणि फक्त ठाकरे गटाच्या लोकांचीच चौकशी लागली. जे लोक भाजपसोबत हात मिळवणी केली किंवा भाजपमध्ये सामील झाले अशा कोणत्याही आमदार खासदारांची आतापर्यंत चौकशी झालेली नाही. तर याविषयी आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि बातमी आवडली असल्यास लाईक करा व अशाच राजकीय घडामोडीच्या ताज्या व अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.